लोकशाही अण्णाभाऊ साठेंचा, लोकशाही अण्णाभाऊ साठेंचा, लोकशाही अण्णाभाऊ साठेंचा.
नमस्ते, जय हिंद और आप देख रहे हैं AakashGatha.
अवघ्या दीड दिवसांची शाळा शिकल्यानंतर मराठी साहित्याला मोठं साहित्य विश्व देणाऱ्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारव्या जयंतीनिमित्तानं अंबरनाथमध्ये देखील हा सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. लहुजी शक्ती सेनेच्या पुढाकाराने अंबरनाथ पूर्वेकडील लायन्स क्लब सभागृहात शेकडो समाज बांधवांच्या उपस्थितीत हा जयंती उत्सव पार पडला.
आमचा असा उद्देश होता की आमच्या समाजामध्ये शिक्षणाचा मुद्दा जो आहे तो शिक्षणाच्या मुद्द्यामध्ये ना काही जण लक्ष देत नाहीत, तर त्यांना जे लहान मुलं आहेत तर त्यांना अण्णाभाऊ साठे काय होतं आणि त्यांनी काय केलं ते त्यांना गरजेचं होतं. आणि सर्व महिला उपस्थित होत्या, त्यांनाही अण्णाभाऊ साठेंचं काय कार्य होतं, काय त्यांचं काम केलं तर त्याच्याविषयी त्यांनाही समजलं पाहिजे. त्या निमित्ताने आम्ही एक साडीचा प्रोग्राम घेतला.
अ, खरं तर आज साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचा जयंती दिवस आहे आणि या निमित्ताने संपूर्ण देशामध्ये हा जयंती उत्सव मोठ्या उत्साहात अ, समाज माध्यमातून साजरा केला जातोय. एकूणच आज अंबरनाथ शहरामध्ये या ठिकाणी लहुजी शक्ती सेनेच्या वतीने आजचा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमामध्ये आम्ही आदरणीय व्याख्याते विजय हनवते सर यांचं सुरुवातीला व्याख्यान आम्ही या ठिकाणी सादर केलं. व्याख्यानाच्या माध्यमातून अण्णाभाऊ साठे यांचा जीवन प्रवास, त्यांनी केलेलं कार्य हे सर्व प्रेक्षकांना समजावं म्हणून आम्ही सुरुवातीला व्याख्यान हा उपक्रम अ, या ठिकाणी या कार्यक्रमामध्ये राबवला.
हां, सर्वप्रथम जय लहुजी. मला सर्व महिलांना महिलांचं अभिनंदन करायचं.
या प्रसंगी व्याख्याते साहित्यिक विजय हनवते यांनी आपल्या व्याख्यानातून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्य प्रवासावर प्रकाश टाकला. तर माणिक एडके, शैलेंद्र निकम, पवन ताकतोडे यांनी देखील आपली मतं मांडली. यावेळी मान्यवरांच्या हस्ते गोरगरीब महिलांना साडी वाटपही करण्यात आले. तसेच नव्याने लहुजी शक्ती सेनेत प्रवेश करणाऱ्या पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्रही वितरित करण्यात आलं. बदलत्या काळात मातंग समाजाने आता कर्मकांड सोडून शिक्षणाची कास धरणं ही काळाची गरज आहे, असं मत कार्यक्रमाचे आयोजक लहुजी शक्ती सेनेचे संपर्क प्रमुख अजय मोरे यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाचे आयोजन नामदेव भाऊ हावळे, अजय बबन मोरे यांनी केलं होतं. तर विजय हनवते, दैनिक अंबरनाथ टाइम्सचे कार्यकारी संपादक राजेंद्र सूर्यवंशी, शैलेंद्र निकम, माणिक एडके माजी जी एस टी अधिकारी, पवन ताकतोडे, सविता हावळे, पंचशील हावळे हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अतिश पितांबर थोरात यांनी केले.
Good afternoon, everyone. My name is Harshali Namdev Hawale. Today I am speaking about Annabhau Sathe. Annabhau Sathe was an eminent social reformer, writer and poet from Wategaon village, Maharashtra, India. He was born on first August nineteen twenty in a village of Wategaon, Sangli, Maharashtra.
AakashGatha YouTube चॅनलवर.